नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अर्जुन आणि सायली त्यांच्या जुन्या आठवणी काढून छान कॉफी बनवून पित असतात आणि त्याच्यासाठी दोघंजणं खूप आनंदी असतात. त्यांना जुन्या जुन्या आठवणी येत असतात, ते क्षण त्यांना आठवत असतात. एकमेकांना ते मदत करत कॉफी बनवत असतात. अर्जुन सायलीला सगळे डब्बे काढून देतो, कॉफी, साखर, भांडी, पाणी सगळं काही तो तिला काढून देतो आणि मग ती कॉफी बनवू लागते. ती म्हणते, सर मलाही माहिती आहे ते काय काय कोणती कोणती वस्तू असते. इकडे प्रियाबाईची एंट्री झाली ऑफिसमध्ये. तिला आता फाईल शोधायला यायचं आहे. ती खूप आनंदी आहे. सगळ्या चाव्या कशा योग्य जागी आणि योग्य वेळी उघडतही आहे. आणि त्याचवेळी तिला फोन येतो रविराज सरांचा. ती म्हणते, बाबा तुम्ही कशाला फोन करताय? मग तो म्हणतो, तू अजून पोचलीस की नाही, तू फोन करून मला कळवलं नाहीस म्हणून मला काळजी वाटली म्हणून मी फोन केला. तेव्हा ती म्हणते, बाबा मी इथल्या चौकातच तर आहे, 2-3 मिनटाच्या अंतरावर, किती काळजी करताय, मी ठीक आहे. हं. बाबा म्हणतात, ठीक आहे बाळा, अभ्यास कर आणि लवकर घरी ये. मग ती म्हणते, हो बाबा मला खूप इम्पॉर्टंट काम आहे, मी तेवढं करते, अभ्यासाची पूर्ण फाईल तयार करते आणि मग मी घरी येते, असं म्हणत फोन ठेवते. याची मुलगी काय पळून जाणार आहे, हा सारखा सारखा फोन करून कुठे बाळा कुठे बाळा असं विचारत असतो, असं तन्वी रागारागाने रविराज सरांबद्दल बोलू लागते. मग तिला आता एकदम महत्त्वाची फाईल आणि तिचा महत्त्वाचा प्रोजेक्ट बनवायचा आहे. ती म्हणते, प्रोजेक्ट बनवल्याशिवाय मी घरी जाणार नाही, प्रोजेक्टसाठी मला फाईल महत्त्वाची शोधावी लागेल. आता चला अर्जुनच्या कॅबिनच्या दिशेने. इकडे अर्जुन कॅन्टीनमध्ये दोघंजणं मिळून छानशी कॉफी बनवत असतात. अर्जुन सायली कॉफीचा बॉटल खोलत असतात, पण सायलीकडनं ती बॉटल खोलल्याच जात नाही. अर्जुनला मग कळतं ते. अर्जुन म्हणतो, बघू मी खोलून बघतो. मग तो एकदम जोराने उघडतो आणि त्याच्याकडनं ती बॉटल उघडल्या जाते. सायली म्हणते, तुम्हाला जमलं बुवा, आम्हाला तर जमेनच. इकडे प्रिया कॅबिनपर्यंत पोहोचती, चावीने कॅबिनचं दरवाजा अनलॉक करते, आतमध्ये जाते. दिसत नसतं तिला काही म्हणून ती मोबाईलची टॉर्च लावते. टॉर्चमध्ये सगळ्या फायलींची नावं वाचू लागते, सगळं काही चेक करू लागते आणि मग सगळे ड्रॉवर्स ती खोलायला सुरुवात करते. एक एक करून प्रत्येक चावीला ते ड्रॉवर लावून पाहत खोलून पाहत असते आणि खोलल्यानंतर प्रत्येक फाईल त्या मोबाईलच्या टॉर्चच्या लाईटीत पाहत असते. इकडे अर्जुन सायलीची कॉफी तयार होते. मग ते दोघींनी कपामध्ये ओतून ती दोघांनाही घेते आणि दोघंही चेअर्स करतात एकमेकांना आणि म्हणतो, चला आपण टेबलवर बसून पिऊया. अर्जुनसोबत मग सायली तिकडे जाते आणि टेबलवरती बसते. दोघंही खुश असतात. इकडे प्रिया एकूण एक फाईल खोलून तिचं नाव, तिचं सगळं काही एक एक पेज खोलून खोलून पाहत असते बारकाईने. तिला तो महत्त्वाचा पेपर पाहिजे, त्याच्यासाठी तिची एवढी धडपड चालली आहे. प्रत्येक ड्रॉवरच्या कप्प्यात अनलॉक करण्यासाठी चावी लावत असते. प्रत्येक ड्रॉवरमध्ये सगळं काही खोलून खोलूनही पाहत असते, पण तिला जी महत्त्वाची फाईल हवी आहे ती काही तिला मिळेना.
शेवटचं तिचं ते महत्त्वाचं लॉकर ती खोलते. त्या लॉकरमधनं एक फाईल भेटते, त्याच्यावरती इम्पॉर्टंट फाईल असं नाव अर्जुनने टाकलेलं असतं. आता ही फाईल म्हणजे काय, आता ते पाहण्यासाठी ती प्रत्येक पेज त्याचं ओपन करून पाहते. त्याच्यावर तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असं नाव असलेलं पेज सापडतं आणि ते तिला हवं होतं ते सगळं काही त्या फाईलमध्ये आहे. इतकी खुश असते ती. फायनली तिला जे पाहिजे होतं ते मिळालं म्हणून खूप आनंदी असते ती. आता बॉम्ब फोडायचा. इकडे सायली अर्जुनला म्हणते, तुम्हाला आठवतं का हो, आपण जेव्हा पहिल्यांदा ऑफिसमध्ये रात्रीच्या वेळी भेटलो होतो तेव्हा तुम्ही मला चोर समजून खुर्चीने मारू लागले होते आणि मी टेबलखाली लपून बसलेली. आणि अर्जुन ते क्षण आठवतो आणि खूप हसतो. मला काय माहीत, मला वाटलं ऑफिसमध्ये चोर घुसला आहे म्हणून मी मग त्यांना घाबरवायसाठी खुर्ची वाजवत होतो आणि तेव्हा ते तुम्ही निघालात. सॉरी हं, त्यावेळी मी तुम्हाला घाबरवलं. तेव्हा ती म्हणते, तुम्ही थोडीच, मीच चोरासारखी रात्रीची काम करत होते म्हणून तर तुम्ही मला चोर समजून मारायला आले. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग माझी काही चूक नाही बुवा, तुझीच चूक, तू एवढ्या रात्री ऑफिसमध्ये कामाला आली. असं हसत खेळत दोघांमध्ये संभाषण चालू होतं आणि दोघंही कॉफी पित असतात. एन्जॉय करत करत त्यांची कॉफी संपते आणि मग त्यांच्या गप्पा मात्र रंगतच जातात. प्रत्येक क्षण सायली त्याला आठवण करून देते. इकडे प्रियाला महत्त्वाचे पेपर मिळाल्यानंतर तिने ते भराभरा बॅगीत भरले. आता तिला ओढ लागली ती जाण्याची. पटपट कोणाचं लक्ष नाही ते बघून तिला जायचं असतं. इकडे सायली आणि अर्जुनमध्ये वाद असतो की हा कप मी धुवेल, तो कप मी धुवेल. सायली म्हणते नाही मी धुते. अर्जुन म्हणतो नाही मला धुवायचे आहे. दोघंही कप धुण्यावरून भांडत असतात. मग खूप कप धुवून झाल्यानंतर चला आपण आता निघूया का, खूप उशीर झाला आहे म्हणत दोघंजणं निघतात. इकडे प्रियाची गडबड चालू असते फाईल घेऊन पळून जाण्याची आणि ती त्यातनं ती फाईल घेते आणि तिथून निघते. त्या पोर्चमधनं ती जात असताना ती आजूबाजूला सारखी कानोसा घेत असते की कोणी आलं की काय, कोणी बघेल की काय. इकडे तिकडे पाहत पाहत ती पुढे निघून येते आणि तिची जाण्याची क्षण आणि त्याच क्षणाला कॅन्टीनमधनं सायली अर्जुन निघतात, पण ती इकडे बाहेर जाते आणि ते दोघंजण तिकडनं आत एंट्री करतात. दोघंजणं बाहेर जाणार त्या तितक्यात त्याला आठवतं की आपण ऑफिसचा AC बंद केला आहे का, लाईट बंद केली का. सायली म्हणते सगळं बंद केलं आहे, काळजी करू नका, तरी पण तुम्ही म्हणताय म्हणून मी एक बार चेक करून येते. आणि तोही म्हणतो मीही कॅन्टीनचं सगळं बंद आहे का नाही चेक करतो, मग आपण निघूया. तो कॅन्टीनमध्ये जातो, सायली ऑफिसमध्ये जाते आणि बघू लागते लाईटी AC सगळं बंद आहे की नाही. प्रियाची इकडे गडबड, ती आपली फाईल घेऊन भरभर भरभर तिच्या गाडीकडे जात असते. गाडीमध्ये ती सीटवरती फाईल ठेवते आणि मग ती स्वतः सीटवरती बसते. फाईल तिने एकदम महत्त्वाची म्हणून जवळच ठेवली. तिला तर असं झाले फाईल फ्रेम करू की काय करू. आणि सायली ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिला दिसतं की सगळं काही उचकलेलं, अस्तव्यस्त, खाली पडलेलं दिसते. तिला टेन्शन येतं, हे काय, आपण आत्ता आत्ता गेलो तेव्हा इथे काहीच नव्हतं, काय झालं असेल म्हणून ती इकडे तिकडे पाहू लागते. पाहता पाहता तिचं लक्ष ड्रॉवरकडे जातं. ड्रॉवर तिने एक दोन पेपर उचलूनही पाहिले. पेपर आम्ही गेलो तेव्हा तर इथे पडलेले नव्हते. आणि मग ती महत्त्वाची फाईल, इम्पॉर्टंट फाईल असं नाव असलेली फाईलच गायब रेड कलरची. तिच्या लक्षात येतं की इथे कोणीतरी येऊन गेले. मग ती अर्जुन सर लवकर या असं म्हणून धावा करू लागते. अर्जुन धावत धावत येतो, काय झालं विचारू लागतो. तेव्हा ती सांगते, आपल्या ह्या ड्रॉवरमधले पेपर्स गायब आहे, इम्पॉर्टंट फाईल. तेव्हा अर्जुनला इतकं टेन्शन येतं, नक्कीच कोणीतरी चोरी केली, मला डाऊट होताच. मग तो, आपण तर इथेच होतो, मग कुठे गेली असेल इतक्यातची इतक्यात, जास्त लांब नसेल गेली, चल आपण बाहेर जाऊन पाहूया असं म्हणत अर्जुन मग बाहेर सुटतो. इकडे प्रियाने फाईल घेतली, तिने गाडी चालूही केली. अर्जुनला आता कळेना काय करावं. तो पटपट बाहेर जातो आणि धावत धावत एकदम पोर्चमधनं बाहेर ऑफिसच्या येतो. ऑफिसचा गेट खोलणार तितक्यात तो अडकतो. मग तो खेचत खेचत असतो. खेचल्यानंतर तो डोअर ओपन होतो. मग तो पळत पळत जातो आणि बाहेर जाऊन पाहतो तर काय, लगेच तो एका झाडाखाली लपतो, कारण त्याला प्रिया दिसते समोर. प्रिया तिची गाडी चालू करते आणि ती गाडीतून जाताना अर्जुन गुपचूप पाहू लागतो झाडाच्या मागे उभा राहून. आता त्याच्या लक्षात आले की ही फाईल दुपारी चोरण्यासाठी ती आली होती, तिला तेव्हा जमली नाही, तिने आत्ता ते करून दाखवलं. आपली फाईल चोरीला गेली आणि नेणारी कोण, तन्वी, हे त्याला कळतं. पण आता काय करायचं म्हणून त्याला टेन्शन येतं. तितक्यात त्याच्या पाठीमागनं सायली धावत येते. अहो काय झालं, काय सापडलं की नाही? तेव्हा तो म्हणतो, सायली तन्वी आली होती, तन्वीला मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, ती गाडीतून इथून गेली, याचा अर्थ तिनेच ती चोरी केलेली आहे. आता हे कळल्यानंतर सायलीलाही धक्का बसला, आपल्यावरती आता मोठं संकट येणार म्हणून सायली अर्जुनला म्हणू लागते, काय करायचं पुढे? तेव्हा अर्जुन तिला एक युक्ती सांगतो. नंतर दोघंजणं खिडकीतनं आतमध्ये येतात. सायली अर्जुन आतमध्ये आल्यानंतर इकडे तिकडे पाहू लागतात, कुणाचं लक्ष आहे की नाही. मग तो दोघंही कानोसा घेतात आणि घरामध्ये गुपचूप गुपचूप कुणाचं लक्ष नाही ते पाहत पाहत आतमध्ये येतात. आतमध्ये आल्यानंतर पुन्हा कुणाचा कानोसा येतोय की हळूहळू पाऊल टाकत टाकत ते दोघंजणं घरामध्ये जातात आणि हळूहळू पायऱ्यांनी वरतीही जात असतात. हळूच मागे वळूनही पाहतात कोणाचं लक्ष आहे की नाही आपल्याकडे. जर कुणाला कळलं आपण घरात नाही तर आपल्या दोघांची खेर नाही असं अर्जुन सायलीला बोलू लागतो आणि दोघंही वरती निघून जातात.
आता दारावरती बेल वाजते, खूप टन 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 बेल वाजत असते. सगळेजण गाढ झोपेतनं जागे होतात. कोण असेल एवढ्या रात्री एवढा दरवाजा वाजवणारं, इतका जीव तोडतोय, मला तर काहीतरी विचित्र वाटतंय असं प्रताप बोलू लागतो. आणि मग म्हणतो, थांबा मी दरवाजा जाऊन खोलून पाहतो. आणि तो दरवाजा खोलायला पुढे जातो. गेल्यानंतर समोर त्याला तन्वी दिसते. इतक्या रात्री तू इथे काय करते, इतकी बेल का वाजवत होती म्हणून सगळेजण तिला प्रश्न विचारू लागतात. प्रश्नांवर प्रश्न, प्रश्नांचा भडीमार तिच्यावरती होऊन जातो. मग ती पटकन आत येते. आत आल्यानंतर सगळ्यात पहिले धावत जाते ती ती पूर्ण आजीकडे. पूर्ण आजी म्हणते, काय झाले, मला खूप भीती वाटते, काळजीही वाटते, तू इतक्या रात्री इथे का आलीस म्हणून पूर्ण आजी तिला प्रश्न करू लागते. आणि सगळं ठीक आहे ना, रविराज ठीक आहे ना म्हणून सगळं विचारते. तेव्हा अर्जुन आणि सायली ड्रेस वगैरे चेंज करून दोघंही एकमेकांकडे पाहत पाहत हळूहळू पायऱ्यांवरनं खाली येतात. त्यांना ज्या गोष्टीची भीती होती तीच घडत होती. तिथे तन्वी येते आणि आजीला एकदम महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणून तिचा हात हातात घेते. आजी, मी तुला जी गोष्ट सांगणार आहे तिने तुला खूप मोठा धक्का बसणार आहे, पहिले तू ना इथे सोफ्यावरती बस, असं बोलत बोलत आजीला सोफ्यावर बसवते. अर्जुन सायली मात्र भामट्यासारखे उभे असतात, त्यांना भीती वाटत असते. अस्मिता म्हणते, इतक्या रात्री तू उठवलंय म्हणजे महत्त्वाचं काहीतरी असेल, काय झालंय सांग, भीती वाटते आम्हाला. तेव्हा ती सांगू लागते, मी जे तुम्हाला सांगणार आहे सगळ्यांना ते तुम्हाला पचणार नाही, पण मनावर दगड ठेवून तुम्हाला ते ऐकावं लागेल. अस्मिता म्हणते, बाई पटकन सांग काय ते. तेव्हा प्रिया म्हणते, थांब, मलाही हिंमत होत नाही, मी कशी आणि कोणत्या तोंडाने इतकं मोठं सत्य तुम्हाला सांगू. त्या सत्य सांगितल्यानंतर तुमच्या पायाखालची जमिनीच फाटून जाईल, असं काहीतरी घडेल बघा, असं म्हणू लागते. पूर्ण आजीला आता खूप भीती वाटते. ती सारखी तिला म्हणत असते, सांग बाई पटकन काय आहे. कल्पनाही तिच्यावर रागवते, इतक्या रात्री उठवलंय तर सांग बाई काय एकदाचं ते, आम्हाला जास्त ताणवू नको. त्याच्यानंतर ती पूर्ण आजी म्हणते, बाई पटपट बोल गं. मग ती तन्वी हळूहळू सांगू लागते, आजी मी तुला जी गोष्ट सांगेल त्याच्यानंतर तुला माझ्यावर विश्वास नाही, पण मी आता एकदम महत्त्वाची फाईल आणि पुरावे घेऊन आले आहे, त्याच्यावर तर विश्वास ठेवावाच लागेल. अर्जुन सायलीला भीती वाटत असते, कारण ते ज्या गोष्टीला घाबरत होते तेच आता घडत आहे. आणि प्रिया म्हणते, मी आता पुराव्याशिवाय बोलणारच नाही, मी पुरावा घेऊन आले आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, तू नक्की कशाबद्दल बोलते, इतक्या रात्रीची तू आली आहे, वरतून तू पटपट काय झाले तेही सांगत नाही, आम्हाला आमची उत्सुकता इतकी शिगेला पोचवली आहेस तू. तेव्हा कल्पनाही म्हणते, बाई सांग पटकन एकदाचं काय आहे ते, माझा जीव वर खाली होतोय. तेव्हा प्रिया सांगू लागते, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलाच नाही, मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की अर्जुन आणि सायलीचं लग्न खोटं आहे, पण माझ्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही. माझा घसा खरडून खरडून मी बोलत होते, पण कोणीच मला दाद दिली नाही. आणि ह्या भामट्यांकडं बघा कसे ना मान खाली घालून उभे आहे, एक शब्दही बोलत नाही.
तितक्यात चैतन्य म्हणतो, तू ज्या गोष्टीबद्दल बोलत आहे ती गोष्ट तर आजीने पहिलेच माझ्याकडनं कन्फर्म केली होती, ती खोटी आहे. तेव्हा आजीही म्हणते, हो ती खोटी आहे, मी चैतन्याला विचारलं होतं. पण ती म्हणते, आजी हे बघ ह्या दोघांकडे, हे दोघं कसे मान खाली घालून उभे आहे. जर यांचं लग्न खरं असतं तर हे काहीतरी बोलले असते ना, हे दोघं काहीच बोलत नाही आहे, मान खाली घालून कसे मूग गिळून उभे आहे. ते दोघंजणं घाबरलेले असतात, एकमेकांकडे पाहत असतात. अर्जुन म्हणतो, ही मुलगी कायम खोटं बोलत आली आहे, आजही काहीतरी ड्रामाच करायला इथे आली आहे. आजी तू हिच्यावर विश्वास ठेवू नको असंही अर्जुन बोलू लागतो. मग परत तन्वी म्हणते, आजी मी खोटं नाही बोलत, मी जे सांगणार आहे ते सगळं काही खरं आहे. आत्ता तर मी ह्यावेळी पुरावाच घेऊन आले आहे, मागच्या वेळी माझ्याकडे पुरावा नव्हता म्हणून मी तोंडघशी पडले, पण आत्ता नाही. या दोघांचं लग्न खोटं आहे, खोटं आहे असं ती ठामपणे बोलत असते. चैतन्य म्हणतो, तुला नक्की साक्षीने पाठवलेलं आहे, तू साक्षीची पक्की मैत्रीण, साक्षीने तुला सांगितलं ते तू काम करते आणि साक्षीसाठी तर तू जीवही देशील, कारण ती तुझी जीवलग मैत्रीण, मैत्रिणीसाठी तुला काय करायचं असतं आणि काय नाही हे माझ्यासारखं कुणालाच माहीत नाही. आणि अर्जुन सायलीचं लग्न खरंच आहे. तेव्हा तुम्ही कितीही खरं बोला, तन्वी असं बोलू लागते चैतन्यला, पण हे सत्य आहे, ह्या दोघांचं लग्न खोटं आहे. कल्पनाला ते क्षण आठवत असतात ज्यावेळी अर्जुन पहिल्यांदा सायलीला घरी घेऊन आलेला असतो. सगळेजण साखरपुड्याला जायच्या तयारीत होते, पण अर्जुन एका मुलीचा हात धरून घरात येतो आणि स्वतःच तिच्या समोर मापडं ठेवतो, तिला ओवाळतो आणि माप ओलांडून तिला घरामध्येही तो त्याच्या हाताला धरून घेऊन येतो. ते क्षण प्रत्येकाच्या डोळ्यापासून झरझर जात असतात. सायली मात्र काहीही एक शब्दही बोलत नाही. चैतन्य पुन्हा म्हणतो, तुला साक्षीने पाठवलं आहे आणि तू तेच करत आहे. साक्षी तुला जसं सांगते तसंच तू वागते आणि तू जे काही बोलत आहे त्याला काहीही अर्थ नाही. ह्या दोघांच्या लग्नाला साक्षीदार मी होतो. तेव्हा पुन्हा ती फाईल मग आता काढायची वेळ आली आहे असं प्रिया बोलू लागते. मग तिच्या पर्समधली ती फाईल ती काढणार आणि ती काढल्यानंतर सगळ्यांसमोर ती घेऊन उभी राहते. ही आहे इम्पॉर्टंट फाईल जी अर्जुनच्या एक कप्प्यात होती. अर्जुनने त्याच्यात त्याचे महत्त्वाचे पेपर्स ठेवले आहे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे, ज्या पेपरवरती ह्या दोघांनी सह्या केलेल्या आहे, त्यांचे नाव, तारीख सगळं काही त्याच्या डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. दोघांनी केलेली सही ही सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपरमध्ये आहे. तुला माझं खोटं वाटत असेल आजी तर तू फाईलचं एकूण एक पेज वाचून बघ. तेव्हा अर्जुन सायली एकमेकांच्या तोंडाकडे बघतात. त्यांना ते क्षण आठवतात ज्यावेळी त्यांनी त्या पेपर्सवरती सह्या केलेल्या होत्या आणि ती फाईल आत्ता या क्षणाला प्रियाच्या हातात असते. आणि तन्वी लगेच आजीला म्हणते, आजी तुला माझ्यावर विश्वास नाही आणि मागच्या वेळी माझ्याकडे पुरावा नव्हता म्हणून मी तोंड घशी पडले. आजीने आता तोंडाला हात लावलेला असतो. आजीला आश्चर्य वाटतंय, आता काय बोलावं ह्या मुलांना. मग प्रिया तातडीने आजीसमोर येते. आजीला म्हणते, ही घे फाईल आजी आणि फाईलचं एकूण एक पेज तू वाच, तारीख सकट सया पण आहे, असं बोलत असते. आणि आता तन्वी ती फाईल आजीकडे देत असते. हे पाहून अर्जुन सायलीला टेन्शन आलेलं असतं. कल्पनाला तर ह्या गोष्टीवर विश्वास नाही. दोघंजण एकमेकांवर इतकं प्रेम करता आणि हे काय आणता भलतंच. चैतन्याच्या पोटात गोळा आला. आजीने हे सगळं पाहिल्यावर खरं कळेल आजीला. अस्मिताला तर इतका आनंद झाला आहे, तू खरं सांगते यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे असं बोलते आणि तिला आनंद होत असतो. तेव्हा प्रिया म्हणते, हो हे खरं आहे, यांचं खोटंच लग्न आहे, एक वर्षासाठी केलेलं. मग आजी त्या फाईलचा एक एक पेज वाचायला सुरुवात करते. मग प्रतापराव पुन्हा म्हणतात, अगं काय खरं आहे का गं ते, काय आहे त्या फाईलमध्ये, मला दाखवतेस का? मग ती फाईल ती प्रतापकडे देते आणि म्हणते, प्रिया बघ आजी, मी सांगत होते ते खरं होतं ना, दोघंजणं कसे मूग गिळून उभे आहे मानाखाली घालून, तुला माझा विश्वास नाही, बघ त्यांच्याकडे. मग आजी फाईलकडे बघते, त्या दोघांकडे बघते आणि मग तिथून उठते. अर्जुन आणि सायलीसमोर जाऊन उभी राहते. त्यांना काहीही प्रश्न करत नाही. दोघेही मान खाली घालून उभे असतात, एकमेकांकडे पाहत असतात. त्यांच्यासमोर आजी उभी असते. आता ती आजीच्या पाठीमागे तन्वी उभी असते. त्या दोघांकडे पाहत पाहत आजीने तिची मान गरकन वळवली प्रियाच्या दिशेने. प्रिया हसत असते. तिला वाटतं की आता मी जिंकले, पण आजीने एका क्षणात सगळा डाव उलटवला. आजीने ठेवली प्रियाच्या कानाखाली. पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.